पिंकी थांब, थांब पिंकी, थांब. पिंकी थांब ना, पिंकी थांब ना. जाईन ना रे किसन्या, जाईन ना. ये. काय झालं काका? कोण पाहिजे तुम्हाला? आ, असे काहून उभे आहे तुम्ही इथं? कोण पाहिजे? कोणाचं घर पाहिजे?
आता लेकराईले विचारू का गड्या? हा, लेकराईले विचारू तर काय विचारू बापा, काय विचारू? मला काहीच नाव गाव पत्ता माहित नाही त्या बाईचं. काय मूर्खपणा केला गड्या मी, हा काय मूर्खपणा केला, काय फसलो गड्या मी, जब्बर फसलो. 25 वर्ष झाली मी धंदा करू राहिलो साडीचा, पण या बाईनं मला फसवलं गड्या मला. हा फोन नंबरही चुकीचा देऊन दिला.
कोण पाहिजे काका? कोणाचं घर पाहिजे? फक्त तुम्ही अडनाव सांगा, तुम्हाला किसन्या तिथं नेऊन देईन. हा, गावातले सगळ्याचे घर माहित आहेत मला. या पिंकीला तरी माहित नाही काका, पण मला एका एकाचं घर माहित आहे.
आता गड्या काय अळनाव सांगू तुले, मलेच अळनाव माहित नाही. या बाय, यो कशी कलर कलरची साडी घातलेला एक बाई, लय मोठं सोनं घालते. हा, तिले म्या गड्या उधारीत साड्या दिल्या काल, उधारीत साड्या दिल्या म्या, आणि तिनं मला फोन नंबर दिला. तो फोन नंबर चुकीचा होता का काय होता तिचं तिले माहित बिचारीले. फोन काही लागून नाही राहिला, कालपासून लावून राहिलो गड्या फोन, फोन नाही लागून राहिला त्या बाईचा. त्या बाईचं आडनाव नाव काहीच विचारलं नाही म्या. त्या बाईले म्या लय मोठ्या साड्या देऊन दिल्या रे. तर त्या बाईचं घर पाहू तर कसं पाहू?
काका, तुम्ही इतक्या मोठ्या साड्या द्यायच्या पहिले तसा विचार तर करायला पाहिजे होता का आपण कोणाला देऊन राहिलो, काय देऊन राहिलो. एवढ्या मोठ्या साड्या कशा काय देऊन दिल्या काका तुम्ही? कोणी चॉकलेट देत नाही उधारीत. आम्ही जातो आमच्या गावातल्या दुकानात चॉकलेट मागायले, म्हणतो घडीभरीनं पैसे आणून देतो, तर आम्हाला चॉकलेट नाही देत लोक. तुम्ही साड्या देऊन दिल्या काका.
हो ना बाई, लय मूर्खपणा झाला माझ्या हातून, लय मूर्खपणा. पण गड्या आता त्या बाईचा शोध कसा काय लावू? हा हा बाय, लागीन तर लागीन, नाही तर जाऊ दे, असं समजीन माझ्या नशिबातच नव्हतं.
नाही नाही काका, हा डिटेक्टिव्ह कृष्णा तुम्हाला शोध लावूनच देईन. डबल सांगा डबल, त्या बाईनं काय घालेलं होतं, साडी की ड्रेस? पहिले डिटेक्टिव्हचं स्पेलिंग तरी येते काय तुले? चालला मोठा डिटेक्टिव्ह बनायले.
मग तू काय मला कमी समजतं का पिंकी? मीच लावून तीन त्या काकाले शोध. चालला मोठा काका. तुम्ही याच्यावर चाराने भरोसा नका करू, अजिबात नाही. पहिलेच तुम्ही फसले, डबल फसान. काय म्हटलं काका तुम्ही? ते बाई लय मोठं सोनं घालते. काका, आमच्या गावात लय मोठं सोनं तर कोणी घालतच नाही. हा काका, एक घर सांगू शकतो मी तुम्हाला, पण अंदाजे अंदाजे, मला माहित नाही नक्की. कोणतं बा पिंके, कोणतं घर? मी तुले काय सांगू, तू तर डिटेक्टिव्ह आहेस ना, मग लाव ना शोध.
बाई, कोणतं घर बाई? हा, कोणतं घर सांग ना बा, सांग, मी दुरून दुरून पाहतो.
काका, सरळ जा या गल्लीत, तुम्हाला एक मोठं लोखंडी गेट दिसीन. त्याच्या घरी लय मोठ्या म्हशी आहेत. त्याच्यातली एक काकू आहे मंदातली शोभा. आ त्या गुड्डी आहे, तिची पोरगी गुड्डी माझ्याच वर्गात आहे. तिची आई घालते बा लय मोठं सोनं. मले माहित नाही काका तेच आहे का ते बाई तर. तुम्हाला फक्त अंदाज अंदाजे सांगितलं म्या. तुम्ही तिथे जा, दुरून दुरून पा, जर तुम्हाला दिसली तर मग जा घरात. तुम्ही ओळखता ना त्या बाईले?
हो हो बाई, मी चेहरा पाहिला की ओळखतो त्या बाईले.
हा तर मग झालं, मग दुरून दुरून पा. आ जा मग दुरून दुरून पा, मारुतीच्या मंदिराच्या मांग घर आहे त्याचं.
असं का बाई? हा, बरं बरं बरं. कुठे सरळ जाऊ का? सरळ मारुतीचं मंदिर, मंदिराच्या मागं. आडनाव काय आहे बाई त्याचं?
काका, आडनावाचं कामच नाही ना, ते आहे का दुसरी आहे? तुम्ही जा तर खरी, तुम्हाला दिसतेच ना काळा मोठं लोखंडी गेट, त्याच्या दारात म्हशी बांधलेल्या आहेत ना, दिसतेच तुम्हाला.
बरं बरं, जाऊन पाहतो.
अव पिंके, आ तेच आहे का ते काकू? पण तेच आहे का ते काकू? जर नसली न दुसरी कोणी असली ना, हा तर तुले ती माय आणि लगे ते काकू बी केस धरू धरू कांटे चांगली, लक्षात ठेवजो पोरी. अरे किसन्या, तेच काकू आहे ते 100%, कारण लय मोठं सोनं तेच घालते आपल्या गावात. हा अशी कामं तेच काकू करते. एक ते मंद काकू बी करते, पण मंद काकू एवढं मोठं सोनं घालत नाही ना, मॉडर्न आहे ते, स्टँडर्ड हाय फाय स्टँडर्ड आहे ते. शोभाच काकू आहे ते, शोभाच काकू असे कामं करते.
कोण पाहिजे भाऊ?
बाई, आता काय बोलू बापा या बाई सांगू. या बाईच्या अंगावर तर लय मोठं सोनं नाही आणि हे बाई तर नाही बी आहे काय. बाई, आता माझ्या साड्याचा धंदा आहे बा. एक बाई आली काल आणि माझ्याकडून लय मोठ्या साड्या घेऊन गेली. हा, मला फोन नंबर दिला, तो फोन नंबर चुकीचा दिला. त्या बाईचं नाव, गाव, पत्ता मला काहीच माहित नाही. पण ती बाई की नाही अंगावर लय मोठं सोनं घालते, एवढीच तिची ओळख आहे. म्हणजे समोर कधी आली तर मी तिला ओळखू शकतो. अशी बाई माहिती आहे का तुम्हाला?
हां, आत्ता लक्षात आलं. म्हणजे ताईनं या भाऊजवळच्याच साड्या आणल्या. मला वाटलंच ना, मला वाटलंच, मी म्हणतच होती की साड्याच आहे त्या डब्यात. म्हणजे याच भाऊजवळून ताईनं साड्या आणल्या काल, चाट मारून आणल्या. या बाईला, या भाऊला चाट मारली, साड्या आणल्या आणि नंबरही चुकीचा देऊन दिला. लय मोठं सोनं आमचीच बाई घालते. पाय, त्या भाऊला नाव, गाव, पत्ता काहीच माहीत नाही बिचारायला, गरीब आहे हा भाऊ.
बाई, माहित आहे का तुम्हाला? माहित असेल तर सांगा बापा, लय उपकार होतील बाई तुमचे. माझ्या पोटाचा धंदा आहे, गरीब आहो मी, 25 वर्ष झाले हा धंदा करून राहिलो मी. मग अजूनही माझ्या संग असं कधी झालं नाही, पहिल्यांदा झालं असं. कशी भूलच पडली मला, माझी बुद्धीच भ्रष्ट झाली होती. मी त्या बाईले काही नाव, गाव, पत्ता विचारलं नाही, डायरेक्ट साड्या देऊन दिल्या बा. काय करू बाई, आता भेटली तर ठीक आहे, नाही तर मग समजीन की माझ्या नशीबच खोटं होतं. हा, आहे का तुमच्या लक्षात आहे का अशी बाई कोणती? अशीन तर सांगा, म्हणजे समोर कधी आली की नाही बाई तर ओळखतो मी त्या बाईली.
काय करू हो, माझ्या डोकंच नाही चालून राहिलं. भाऊ, तुम्ही की नाही इथंच वेरा, मी आलीच घरातून, जाऊ नका भाऊ. हा.
आता काय गड्या, नशिबावरच सोडलं मी आता. आता भेटलं तर ठीक आहे, नाही तर चालत जातो बापा. आ, ते दुसरी बाई शांताबाईन तर दिले पैसे, ते दुसरी बाई बी चांगलीच आहे. हा, तिचं बी घर शांताबाईनं सांगितलं, दोघी संग संगच होत्या. चला, दुसरीचे पैसे तर घेऊन घेतो. आता हे गेले तर गेले बापा, आता काय करू मग?
<sighs> माय बाई.
ताई, हेच आहेत ते भाऊ. याच्या जवळून चाटीनं साड्या आणल्या म्हटलं शोभाताईनं. सांगा आता, गरीब माणूस आहे, काय करू ताई, तुम्ही सांगा आता. काय करू, काय काय करू? हाच तर चान्स आहे. हा, तिला आपल्या जाळ्यात ओढायचा आणि तिला फसवायचा आणि तिचा पर्दा फाश करायचा. हा, तिला चांगली अद्दल घडवायचा आणि तिची असली घरासमोर आणायचा, सगळ्या घरातल्या लोकांसमोर, जे डोळ्यावर पट्टी बांधलेल्या घरातल्या लोकांच्या, ते हाच चान्स आहे काढायची. हं? काय करू म्हणजे मी सांगतो तसं कर. हे पा भाऊ, जे बाई तुमच्याजवळून चाटीनं साड्या घेऊन गेली ते बाई आमच्याच घरात आहे, म्हणजे माई देराणीच आहे. हां, पण ते काही तशी बदणार नाही, कारण की तुमच्याजवळ काही सबूत आहे काय की तुम्ही त्या बाईला साड्या दिल्या? काही फोटो, काही बिल आहे का? काही नाव, गाव, पत्ता?
नाही ना बाई, नाव गाव काहीच नाही ना, मला सुचलंच नाही बाई.
मग भाऊ, मी सांगतो तसं करा. हां, तसं करा, मी सांगतो तसं. तुमचे पैसे भेटून जातील भाऊ. तुमचे मेहनतचे पैसे आहेत, कुठेच जात नाहीत. त्या बाईचं कामच ते आहे, बाजिंदी आहे ती. हां, याची चोरी त्याची चोरी करत राहते, चोरी लबाडी. मी सांगतो तसं करा फक्त तुम्ही.
हो हो बाई हो, पण ती बाई तुमचीच दिराणी आहे काय? मग द्या ना आवाज, डायरेक्ट पैसेच मागतो ना बा त्या बाईले मी.
डायरेक्ट थोडी तुम्हाला पैसे देणार आहे ते. एवढी सोपी आहे काय? एवढी सोपी असती तुम्हाला तिने खोटा नंबर कशाला दिला असता?
हो गड्या, ते बी आहे. मग काय करू बाई, तुम्ही सांगा तसं करतो. भाऊ.
हा, बोला भाऊ.
भाऊ, ते जसं तुमच्या वहिनीनं साड्या आणल्या होत्या तर त्याचे पैसे पाहिजे होते.
माया वहिनीनं साड्या आणल्या होत्या? तुमचं दुकान कुठं आहे तो?
अरे भाऊ, दुकान नाही आहे माय, मी गावात साड्या विकायला येत असतो, फेरीवाला आहो मी. तुमची वहिनी काल साड्या घेऊन गेली न म्हणे या फोनवर नंबर लावा म्हणे, आणि तो नंबर चुकीचा देऊन दिला मला. हा, मी नाव नाही विचारलं, गाव नाही विचारलं, काहीच नाही. आता मी भरोसा केला आणि तो नंबर चुकीचा, सकाळपासून नंबर लावून लागून नाही राहिला. हा, तर मग जसं तुमच्या वहिनीचं मी जसं त्यांनी सांगितलं, लेकरांना सांगितलं मला पत्ता, गावातल्या लोकांनी सांगितला की जसं सांगितलं हे अशीशी बाई आहे बा, सोनं घालते लय मोठ्या अंगावर. लोकांनी सांगितलं मला की हेच घर आहे, इथंच जा.
अशी अर्धी अर्धी गोष्ट घेऊन कसे काय आले भाऊ तुम्ही? हा, पैसे मागायला आले माझ्याजवळ अर्धी अर्धी गोष्ट घेऊन. कशावरून? ती माईच वहिनी आहे, काही बोलता, सोनं घालते अंगावर, नाव नाही, गाव नाही, पत्ता नाही, सगळ्याच बाय अंगावर सोनं घालतात. माई वहिनी कशी काय आहे? काही बी.
तुमचीच वहिनी आहे भाऊ, तुमचीच वहिनी आहे. तुम्ही घरात जा, तुमच्या घरात साड्या पहा असतील, दिसतीलच तुम्हाला साड्या.
अरे, प्रत्येक घरात साड्या असतात. हा, कशावरून तुमच्या साड्या आहेत त्या? काही बोलता काय?
भाऊ, मायावर भरोसा करा भाऊ, मी खोटं नाही बोलून राहिलो, मी खोटं नाही बोलून राहिलो, मी खरं सांगून राहिलो. त्या मायाजवळून साड्या घेतल्या बाईनं, मायाजवळून साड्या घेतल्या. फक्त मग एकच चुकी झाली की माझ्याजवळ काही सबूत नाहीये.
सबूत नाही आहे तर असे कसे इकडे आले तुम्ही, डायरेक्ट आली? हा, माझ्या वहिनीचं नाव घेऊन राहिली. हा, काही बोलता.
भाऊ, त्या बाईला मी ओळखतो. हा, तुमच्या वहिनीला तुम्ही विचारा, बाहेर बोलावा, त्या बाईला मी ओळखतो ना.
आमच्या घरच्या बाया काय तुम्हाला रस्त्यावर दिसल्या काय? हा, घरातल्या बाया तुमच्या समोर आम्ही बोलवू? वा रे वा, चल निघा इथून लवकर. कोण कुठून आले काही नाव नाही, गाव नाही, पत्ता नाही.
असं नका करू भाऊ, असं नका करू, मी तुमच्या पाया लागतो लागलं तर. तुम्ही पैशावाले लोक आहे, पण मी गरीब आहे ना. हा, माझ्या गरीबाचे पैसे नका डुबू, असं नका करू भाऊ.
बाई, खरंच ना, हे तर बाई इतके वहिनीची गॅरंटी घेतात की बापरे, त्यांना तर वाटते बाई वहिनी देवताच आहे देवता. आता मी कधी मदत बोलायला गेली, हा, मी गेली तर मलाच मारीन हा माणूस. असं करा ताई, तुम्हीच जा बरं, तुम्हीच जा. तुमच्या म्हटलं काही ना काही ऐकतील तरी ते. हो हो, तू नको येऊ, तू तिकडेच थांब, मीच बोलतो रमेशशी. थांब जरासं, तू नको येऊ, अजून त्यावरच राग काढीन.
रमेश, एवढं तर माणूस सांगून राहिला तर त्याच्या गोष्टीत काही ना काही तर सत्यता असेल ना. पहिले ते भाऊ माझ्याजवळ आले होते, समजलं ना? हां, असं काही ना काही सत्यता असल्याशिवाय कोणी एवढं एवढं खोटं नाही बोलत. आणि ते भाऊ आपल्या गावात नेहमी येतात म्हणते. हां, नेहमीचा माणूस आहे तो, एवढं खोटं कसं काय बोलीन? चला, घराची तलाशी घ्या आमच्या. चला रमेश, जा तुम्ही शोभाची बेडरूम पा, त्यात तुम्हाला साड्या सापडल्याशिवाय राहतीनच नाही. हे माया मन म्हणते, तिनं साड्या आणल्या.
वहिनी, कोण कुठचा माणूस आला आणि तो म्हणते तुमच्या घरी साड्या आणल्या, तुम्ही त्या होत हो मिळून राहिला वहिनी.
पण माया म्हणणं आहे, विचारले पाहायला की हरकत आहे काय? हं, तुम्ही तुमच्या डोळ्याने एक वेळ पहा, कारण की काय तिनं काहीतरी लपून छापून नेलं, समजलं काय? बरोबर दिसलं नाही काय त्या डब्यात तर, पण तिनं नेलं, एवढी गोष्ट खरी आहे.
ठीक आहे वहिनी, तुम्ही म्हणतात आपण तेही करू. चला चला चला, माझ्यासोबत चला. मी माझ्या डोळ्यानं पाहिल्याशिवाय विश्वास नाही करू शकत. चला, तुम्हाला डायरेक्ट वहिनीसोबत बोलणं करून देतो. मला तर माहित आहे माझी वहिनी तसं करू शकत नाही, असे रुचाट कामं माझी वहिनी करतच नाही. पण तुम्ही म्हणूनच राहिले तर चला, एक वेळ तुमच्या डोळ्यांना पहा, तीच बाई आहे का ती? मी साड्या पाहतो आहेत का घरात.
हो भाऊ हो, तेवढं पहा बा. हा, पण मला माहित आहे तीच बाई आहे ती, तीच बाई आहे ती.